Hello friends, welcome to my YouTube channel. विद्यार्थी मित्रांनो, कोकण रेल्वेमध्ये सध्या एकशे नव्वद जागांसाठी भरती निघालेली आहे. एकूण एकशे नव्वद जागा आहेत आणि या भरतीबद्दल आपण सविस्तर माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. ओके, म्हणजे जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन अशाच प्रकारचे भरतीविषयी व्हिडिओ तुम्हाला तुमच्या मोबाईलवर सहज आणि सहज मिळून जातील. ठीक आहे, चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. खूप छान व्हिडिओ बन बनणार आहे. संपूर्ण सविस्तर डिटेल्स माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. ठीक आहे, तेव्हा कोकण रेल्वे कॉर्पोरेशन लिमिटेड. ठीक आहे, ही भरती प्रक्रिया, पहिल्यांदा भरती प्रक्रिया लक्षात ठेवायचं. तेव्हा पूर्ण पोस्टबद्दल माहिती आपण सुरुवातीला बघूया. त्या भरतीचं शेड्यूल कसं असेल ते बघूया आपण. हे बघा, जाहिरात क्रमांक आहे किती सांगा. हे तुम्हाला जाहिरात क्रमांक दिसते C O oblique P dash R dash okay zero one दोन हजार चोवीस. ठीक आहे, डेट ऑफ एम्प्लॉयमेंट नोटिफिकेशनची डेट किती सांगा, सोळा आठ दोन हजार चोवीसला हे नोटिफिकेशन आलेलं आहे. फॉर्म भरायला सुरुवात, ओपनिंग डेट ऑफ ॲप्लिकेशन सोळा नऊ दोन हजार चोवीसपासून फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. सोळा नऊ म्हणजे पुढच्या महिन्यात. ओके, सोळा नऊपासून फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे आणि closing date of submission of application किती सांगा, सहा दहा दोन हजार चोवीस, सहा ऑक्टोबरपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. ठीक आहे, सोळा नऊला सुरू होणार आहेत आणि सहा दहा ही शेवटची तारीख आहे. ठीक आहे, पुढे आता बघूया आपण कोणकोणत्या जागा आहेत त्या बघूया आपण. हे बघा, पहिली जागा आहे इलेक्ट्रिकल. इलेक्ट्रिकलमध्ये काय काय पोस्ट आहेत ते बघूया. इलेक्ट्रिकलमध्ये सिनियर सेक्शन इंजिनियर आहेत बघा, senior section engineer, technician one आणि असिस्टंट लोको पायलटच्या तीन पोस्ट आहेत, लक्षात ठेवायचं. जागांची तुम्ही कॅटेगरी वाईज तुम्ही बघू शकता. टोटल आहे बघा, सिन सिनियर सेक्शन इंजिनियरला टोटल पाच जागा आहेत, टेक्निशियनला पंधरा जागा आहेत आणि असिस्टंट लोको पायलटला पण पंधरा जागा आहेत. ओके, या पोस्ट वाईज क्वालिफिकेशन पण आपण पुढे आपल्याला बघायचं आहे. सिव्हिलसाठी पण सेम आहेत बघा. सिव्हिलला सिनियर सेक्शन इंजिनियर आणि ट्रॅक मेंटेनर म्हणून एकूण पाच आणि पस्तीस जागा आहेत बघा. ट्रॅक मेंटेनरला एकूण पस्तीस जागा आहेत. मेकॅनिकलला पण एकूण वीस जागा आहेत. ठीक आहे, त्यानंतर बघा ही पुढची जी पोस्ट आहेत सर्वांसाठी लक्षात ठेवायचं. Operating station master, goods train manager आणि पॉईंट्समॅन असे एकूण तीन पोस्ट आहेत ऑपरेटिंगमध्ये. त्यात स्टेशन मास्टरला दहा जागा आहेत, गुड्स ट्रेन मॅनेजरला पाच जागा आहेत आणि पॉईंट्समॅनला सगळ्यात जास्त म्हणजे साठ जागा आहेत, लक्षात ठेवा. त्यापुढे बघा पाचवी आणि सहावी पोस्ट, सिग्नल टेलिकम्युनिकेशन म्हणून पोस्ट आहे, याला पंधरा जागा आहेत एकूण आणि कमर्शियलला एकूण किती सांगा, पाच जागा आहेत. ओके, असे एकूण जागा आहेत. टोटल एकशे नव्वद जागा होतात, तुम्ही वाटल्यास नंतर बघू शकता. आता यासाठी कोण कोण अर्ज करू शकतो ते आधी सुरुवातीला आपण बघूया.
हे बघा, यात इंट्रोडक्शनमध्ये त्यांनी सांगितले बघा, land loser candidate. Land loser candidate म्हणजे याचा अर्थ काय, ज्यांची जमीन कोकण रेल्वेमध्ये गेलेली आहे असे कॅन्डिडेट अर्ज करू शकतात. आता असे कोण, समजा एखाद्या व्यक्तीची जर समजा जम जमीन गेलेली आहे कोकण रेल्वेमध्ये, त्याची वाईफ किंवा हजबंड म्हणजे नवरा बायको कोण असेल तर, समजा एखाद्या व्यक्तीची गेली असेल तर त्याची बायको त्यासाठी अर्ज करू शकते. त्याचा मुलगा सन आहे, डॉटर आहे मुलगी, ग्रँडसन म्हणजे आपण नातू असं म्हणतो आणि ग्रँड डॉटर म्हणजे कोण सांगा नात, एवढेच अर्ज करू शकतात, लक्षात ठेवायचं. दुसरी गोष्ट बघा, दोन नंबर कंडिशन काय आहे बघा, अदर दॅन लँड लुजर म्हणजे ज्यांची जमीन गेलेली नाही आहे. ओके, ज्यांची जमीन गेली नाही असे पण विद्यार्थी इथे अर्ज करू शकतात. ठीक आहे, त्यात त्यांनी असं म्हटलं आहे ज्यांचं कोकण रे रेल्वेमध्ये एम्प्लॉयमेंट एम्प्लॉयमेंट एक्सचेंजमध्ये जर नोंदणी केली असेल कोकण रेल्वेमध्ये आणि जर तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असाल, गोवा, उत्तर कॅनडा, ओके, आणि काय सांगा इथे Canada, South Canara district of Karnataka इथपर्यंत ह्या एरियामध्ये जर तुम्ही राहणारे जर समजा रहिवासी असाल तरी तुम्ही अर्ज करू शकता. ठीक आहे, अत्यंत महत्त्वाची गोष्ट, तुमची एम्प्लॉयमेंट एक्सचेंजमध्ये नोंदणी असली पाहिजे तर तुम्ही सेकंड कंडिशनमध्ये अर्ज करू शकता. आणि थर्ड कंडिशन अशी आहे बघा, other than land loser candidate म्हणजे ज्यांचं ज्यांची जमीन गेली नाही आहे कोकण रेल्वेमध्ये पण त्यांना अर्ज करायचे असे पण कॅन्डिडेट अर्ज करू शकता. फक्त तुम्ही कुठं सांगा, महाराष्ट्रातले, गोव्यातले किंवा कर्नाटकाचे रहिवासी असला पाहिजे. महाराष्ट्र, गोवा किंवा कर्नाटकमधील जर तुम्ही रहिवासी असाल तर तुम्ही या पोस्टला, कोणत्याही पोस्टला अर्ज करू शकता. त्यात तुमची लँड गेलीच पाहिजे असं काही इथे विषय नाही आहे. ठीक आहे, या तीन कंडिशन आहेत आणि तिघांचे पण स्पेशल मेरिट्स लागणार आहेत. तिघांना वेगवेगळा कोटा आहे, लक्षात ठेवा. एकशे नव्वद जागा या तिघांमध्ये डिवाईड केल्या जाणार आहेत आणि तिघांमध्ये त्याचं मेरिट लागणार आहे. तिघांची पण वेगवेगळी लिस्ट लागणार आहे. ओके, आता आपण बघूया एज्युकेशन क्वालिफिकेशन काय पाहिजे बघा. पहिल्यांदा पहिली जी पोस्ट आहे बघा, senior section engineer. Senior section इंजिनियरला काय क्वालिफिकेशन पाहिजे ते बघूया आपण. ओके, त्यांनी म्हटलं four years bachelor degree, bachelor degree of mechanical electrical इंजिनिअरिंगमध्ये चार वर्षाची डिग्री पाहिजे. ओके, त्यांनी सांगितले सेक्शन इंजिनियरसाठी. बघा, टेक्निशियन ग्रेड थ्री इलेक्ट्रिकलसाठी लक्षात ठेवा, तुमचं दहावी पण चालतं आणि I T I पाहिजे संबंधित ट्रेडमध्ये N C I T I N C V T आणि किंवा एस सी व्ही टीमधून I T I असलं पाहिजे, लक्षात ठेवा. ओके, इलेक्ट्रिकलमध्ये तरी तुम्ही अर्ज करू शकता. असिस्टंट लोको पायलटला पण सेम लक्षात ठेवा, बघा दहावी असली पाहिजे आणि तुमचं I T I असलं पाहिजे. ओके, ही जी पी डी एफ आहे मी टेलिग्रामवर टाकतोय, लक्षात घ्या. टेलिग्रामवर जाऊन तुम्ही ही पी डी एफ डाउनलोड करू शकता. तुम्हाला त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. ठीक आहे, त्यापुढे बघा, पुढची जी पोस्ट आहे station master senior section engineer सिव्हिलसाठी. इथे पण फोर इयर्स बॅचलर डिग्री पाहिजे सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये. सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये डिग्री असेल तर तुम्ही ते अर्ज अर्ज करू शकता. ओके. त्यापुढे बघा, ट्रॅक मेंटेनर. ट्रॅक मेंटेनरला फक्त दहावी पास आहे. जर तुम्ही दहावी पास असाल तर तुम्ही ट्रॅक मेंटेनरसाठी अर्ज करू शकता. टेक्निशियन ग्रेड थ्री मॅकॅनिकलसाठी पण सेम, दहावी पाहिजे प्लस I T I पाहिजे. प्लस म्हटलं त्यांनी ते बघा, दहावी प्लस I T असली पाहिजे. त्यात तुम्ही डिझेल मेकॅनिक असाल तरी चालू शकतं, मेकॅनिक चालतं, रिपेअर फिल्टर चालतं बघा इथे, मेकॅनिक ॲटोमोबाईल चालतं. ओके. तुमचा कोणत्या ट्रेडमध्ये तुमचा I T आहे तो बघा आणि तसं तुम्ही अर्ज करू शकता. पुढची पोस्ट आहे बघा सेक्शन मा स्टेशन मास्टर. स्टेशन मास्टरला तुम्ही कोणत्याही युनिव्हर्सिटीमधून जर तुम्ही ग्रॅज्युएट असाल तरी तुम्ही अर्ज करू शकता. गुड्स ट्रेन मॅनेजरला पण ग्रॅज्युएशन पाहिजे, प्लेन ग्रॅज्युएशन तुम्ही अर्ज करू शकता. पॉईंट्समॅनला लक्षात ठेवायचे, दहावी पास पाहिजे. दहावी पास असाल तर तुम्ही पॉईंट्समॅनसाठी अर्ज करू शकता. ठीक आहे. पुढची post E S T M बघा, ग्रेड तीन आहे. त्या सिग्नल टेलिकम्युनिकेशन म्हटले बघा त्यांनी. ही जी पोस्ट आहे सिग्नल टेलिकम्युनिकेशन जे आहे, यात पण दहावी प्ला pass plus I T I पाहिजे, recognise institute of N C V T किंवा एस सी व्ही टीमधून ट्रेड ऑफ इलेक्ट्रिशियन म्हणून I T I पाहिजे की इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक वायरमॅन म्हणून I T I असला पाहिजे. ओके. किंवा दहावी प्लस दोन म्हणजे बारावी असली तरी चालेल. मात्र बारावीला तुम्हाला फिजिक्स आणि मॅथ्स हे विषय तुम्हाला असले पाहिजेत बारावीमध्ये, म्हणजे तुम्ही बारावी केलेलं असाल तर. आणि आणि शेवटची पोस्ट आहे कमर्शियल सुपरवायझर. याला ग्रॅज्युएशन फ्रॉम रिकग्नाइज युनिव्हर्सिटी. जर तुम्ही ग्रॅज्युएशन असाल तर तुम्ही कमर्शियल सुपरवायझर या पोस्टसाठी पण तुम्ही अर्ज करू शकता. ओके. आता बघूया आपण एज क्रायटेरिया काय आहे. या सगळ्या पोस्टसाठी लक्षात ठेवा, जर कमीत कमी वयाची तुम्हाला अठरा वर्ष ही पूर्ण असलीच पाहिजेत आणि जास्तीत जास्त छत्तीस वर्ष, म्हणजे अठरा ते छत्तीस वर्षापर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. लक्षात ठेवा. इथे तुम्हाला डेट पण दिली आहेत बाबा ओपनसाठी, open E W S, O B सीसाठी, एस सी एस टीसाठी तुमची जन्मतारीख केव्हाची असली पाहिजे. ओपन किंवा ई डब्ल्यू एससाठी बा अठ्ठ्याऐंशीच्या पूर्वीचे, अठ्ठ्याऐंशीच्या पूर्वी चालणार नाही. एक आठ अठ्ठ्याऐंशीच्या नंतर जन्मतारीख तुमचा नंतरचा जन्म असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. ओ बी सीसाठी पण त्यांनी दिले बा एकोणीसशे पंच्याऐंशीच्या नंतरची तुम्ही अर्ज करू शकता आणि एस सी एस टीवाल्यांसाठी एकोणीसशे त्र्याऐंशी नंतर तुमचा जन्म असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. ओके. लोअर लिमिट किती सांगा, एक आठ दोन हजार सहापर्यंत. एक आठ दोन हजार सहा नंतरची तुमचा जर जन्म असेल तर तुम्ही अर्ज करू शकत नाही. ठीक आहे. बाकी सगळे पूर्ण डिटेल्स बघा तुम्ही याच्यामध्ये तुम्हाला दिलेले आहेत. लँड लुझर कॅन्डिडेट तुम्हाला मी ऑलरेडी सांगितलं, लँड लुझर म्हणजे कोण येतं. ओके. तुम्हाला ते साईड पण दिली आहे बघा कोकण रेल्वेची, याच्यात जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. ठीक आहे.
आता ही निवड प्रक्रिया कशी होणार आहे ती बघूया. सुरुवातीला एक गोष्ट खेळायचं, मल्टिपल चॉईस क्वेश्चन म्हणजे M C Q objective type तुमचा पेपर असणार आहे. ठीक आहे. त्यामध्ये त्यांनी म्हटलं तर ही जी पोस्ट आहे ना, आता ही जी एक्झाम आहे ती कोणासाठी सांगा, त्यांनी सांगितली आहे बघा इथे सेक्शन किंवा सिनियर सेक्शन इंजिनियर, सिव्हिल इंजिनियरसाठी किंवा इलेक्ट्रिकल यांसाठी हा एक्झाम पॅटर्न असणार आहे. टोटल कालावधी आहे नव्वद मिनटं तुम्हाला वेळ असणार. तर जनरल सायन्सचे दहा प्रश्न असणार आहेत, बेसिक मॅथमॅटिक्सचे म्हणजे गणितचे वीस प्रश्न असणार, बेसिक असणार आहेत, सामान्य ज्ञान सॉरी बुद्धिमत्ता, जनरल अवेअरनेस अँड रिझनिंग म्हटलं त्यांनी, म्हणजे सामान्य ज्ञान आणि बुद्धिमत्ता पण वीस प्रश्न असणार आहेत आणि टेक्निकल ॲबिलिटीवरती पन्नास प्रश्न. ओके, असे शंभर प्रश्न असणार आहेत. तुम्हाला दीड तास वेळ आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर पुढचं जर बघितलं आपण सेकंडमध्ये तर हे कोणासाठी बाबा स्टेशन मास्टर वगैरे आहेत, जे डिग्रीवाले आहेत त्यांच्यासाठी स्टेशन मास्टर, कमर्शियल सुपरवायझर किंवा गुड्स ट्रेन यांच्यासाठी त्यांना पण नव्वद मिनटं वेळ आहे. तर सायन्सचे पंचवीस प्रश्न असणार आहेत, बेसिक मॅथमॅटिक्सचे पस्तीस प्रश्न आणि जनरल अवेअरनेस आणि रिझनिंगचे चाळीस प्रश्न. ओके, असे एकूण शंभर प्रश्न असणार त्यांच्यासाठी पण. आणि त्यापुढे बघा राहिल्या ज्या पोस्ट आहेत त्या बघा, technician three, electrical technician, mechanical जे I T आयवाल्यांसाठी पोस्ट आहे त्यांच्यासाठी बघा सायन्सचे पंधरा प्रश्न असणार आहेत, बेसिक मॅथ्स वीस प्रश्न, जनरल अवेअरनेस बुद्धिमत्ता पंचवीस प्रश्न अँड टेक्निकल ॲबिलिटी चाळीस प्रश्न, असे टोटल शंभर प्रश्न असणार आहेत. वेळ सगळ्यांना नव्वद मिनटंच आहे, लक्षात ठेवा. आणि असिस्टंट लोको पायलटसाठी पण सायन्सचे पंधरा प्रश्न, बेसिक मॅथ्स वीस प्रश्न, गणित बुद्धिमत्ता जनरल अवेअरनेस म्हणजे सामान्य ज्ञान आणि बुद्धिमत्ता पंचवीस प्रश्न, टेक्निकल ॲबिलिटी चाळीस प्रश्न. इथे पण सेम तोच पॅटर्न आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, अशा प्रकारे ही तुमची एक्झाम होणार आहे. व ट्रॅक मेंटेनर किंवा पॉईंट्समॅनसाठी सायन्सचे वीस प्रश्न आहेत, बेसिक मॅथमॅटिक्स तीस प्रश्न आणि करंट अवेअरनेसचे म्हणजे चालू घडामोडी याच्यावरती पन्नास प्रश्न असणार आहेत. असे एकूण शंभर प्रश्न असतील. या पी डी एफवरून तुम्हाला सर्व समजेल जनरल अवेअरनेसमध्ये काय काय सिलेबस आहे तो पण तुम्हाला दिलेला आहे बघा इथे. तुम्ही वाटलं ते पूर्ण पी डी एफ तुम्ही वाचा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ठीक आहे, बाकी संपूर्ण सिलेबस याच्यामध्ये आहे बघा. टेक्निकल ॲबिलिटीमध्ये काय येतं सगळ्या गोष्टी तुम्हाला याच्यामध्ये दिलेल्या आहेत. ठीक आहे, त्यानंतर आता आपण बघूया महत्त्वाचा पॉईंट, फी किती आहे एक्झामची. हे बघा एक्झामिनेशन फी. एक्झामिनेशन फीमध्ये जर तुम्ही बघितलात तुमच्या लक्षात येईल, तुमच्या बघितल्या बघितले हे बघा एकूण सातशे पन्नास रुपये फी आहे, प्लस अठरा टक्के जी एस टी लावला जाणार, लक्षात ठेवायचं. असे एकूण तुम्हाला आठशे पंच्याऐंशी रुपये फी बसणार आहे. किती सांगा, आठशे पंच्याऐंशी रुपये. प्रत्येक कॅन्डिडेटला आठशे पंच्याऐंशी रुपये फी बसणार आहे. पण त्यांनी म्हटलं candidate S C S T ex serviceman female minorities or economically backward class P W D category fee fee shall be refunded to the candidate duly deducting bank charges as applicable on the appearing C B T. त्याने म्हटलं सी बी टी तुम्ही ॲपिअर झाल्यानंतर जर समजा तुम्ही एस सी कॅन्डिडेट असाल, S T candidate, ex serviceman, female किंवा मायनॉरिटी असाल म्हणजे अल्पसंख्याक म्हणतो आपण, इकॉनॉमिकली विकर असतात, E W S, E E B C certificate तुमच्याकडे असेल, ओके, तर तुम्हाला तुमची फी काय सांगा तुम्हाला रिटर्न मिळणार आहे. ओके, ही लक्षात असू दे. सुरुवात तुम्हाला आठशे पंच्याऐंशी रुपये तुम्हाला फी भरायची आहेच आहे. ठीक आहे. या व्यतिरिक्त जर तुम्हाला काय एक्स्ट्रा माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, नक्की तुम्हाला माहिती मिळेल. याची लिंक पण तुम्हाला मी टेलिग्रामची तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे, जेणेकरून तुम्हाला ही तुम्हाला पूर्ण पी डी एफ तुम्हाला मिळून जाईल. ठीक आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल.